तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज आपण आंबारसाची पुरणपोळ्याचं जेवण केलं आहे मित्रांनो. आपल्या पाहुण्यांच्या वाड्यावर पुरणपोळीचं जेवण होतं. तर आलो आहे आता आपण आंबारस खायला. तर बघू शकता मित्रांनो, इथं सर्वजण येले आणि हा रात्रीचा पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे मित्रांनो. बघू शकता इथं चालू आहे मित्रांनो, बाया ज्या आहेत त्या पुरणपोळ्या बनवून राहिल्या. आणि बघू शकता मित्रांनो, रात्रीच्या अंधारामुळे मित्रांनो जास्त काही दिसू नाही राहिलं, पण इथं पुरण पुरणपोळ्याचं चालू आहे मित्रांनो स्वयंपाक. तर दिवसा मित्रांनो काही जास्त जमत नाही, त्याच्यामुळं रात्रीचं निवांतपैकी आपलं चालू असतं मित्रांनो. पुरण मिरण मस्तपैकी गाळून मिळून गेले मस्त. इथं पोळ्या चालू आहे मित्रांनो. आता या पोळ्या मिळ्या मस्तपैकी आता जेवण करायचं. तर बरेच जण येले मित्रांनो जवळजवळ. हे बघू शकता मित्रांनो, आता इथं चालू आहे मस्तपैकी. हात मी धुवून मस्तपैकी आता आंबारस वाढून दिला. हे बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता. तर आता मस्त रशी भात आणि पोळ्या, तर असं चालू आहे मित्रांनो. तर कसं काय वाटलं मित्रांनो? तर मित्रांनो आता जेवण बिवण करून आपण निघालो आहे मित्रांनो वापस घराकडं. कारण आमचा वाडा मित्रांनो, आमच्या वा वाड्यापासून हा वाडा अर्धा एक किलोमीटरच्या अंतरावर होता मित्रांनो. तर आम्ही रात्री गेलो होतो. तर चाललो आहे मित्रांनो आता आम्ही पायी पायी मस्तपैकी आमच्या वाड्यावर.